आता वळूयात पुढच्या बातमीकडे. मोठी बातमी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे आज मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आझाद मैदानावर गेल्या होत्या. त्यांची भेट झाल्यावरती जेव्हा सुळे बाहेर पडत होत्या तेव्हा त्यांची कार मराठा आंदोलकांनी अडवली. दोन जणांनी कारवर बॉटल देखील भिरकावली. तसंच काही आंदोलकांनी शरद पवारांविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना भेटल्यानंतर जेव्हा सुप्रिया सुळे या बाहेर पडल्या त्यानंतर त्यांच्या कारवरती काही आंदोलकांनी ही बॉटल भिरकावली आणि त्याचबरोबर त्यांची गाडी अडवण्यात आली होती. तर यावेळी शरद पवारांविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे शरद पवारांविरोधात देखील मोठा रोष या आंदोलकांमध्ये पाहायला मिळालाय. त्यामुळे ज्यावेळी सुप्रिया सुळे यांनी मनोज जरांगेंची भेट घेतली, त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली, त्यानंतरची ही दृश्य सध्या समोर आलेली आहे. आंदोलकांनी शरद पवारांविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केलेली आहे. तर खासदार सुप्रिया सुळे यांना मराठा आंदोलकांनी घेराव घातला. ज्यावेळी मनोज जरांगे पाटील यांची भेट झाली आणि त्यानंतर त्या या भेट घेतल्यानंतर बाहेर पडत होत्या त्यावेळी त्यांची कार या मराठा आंदोलकांनी अडवली. दोन जणांनी कारवर बॉटल भिरकावली आणि काही आंदोलकांनी शरद पवारांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तर शरद पवारांच्या काळात यावेळी मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही याच मुद्द्यावरती हे सगळे आंदोलक आक्रमक झाले होते आणि त्याच विरोधात शरद पवारांविरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, ज्यावेळी सुप्रिया सुळे हे मनोज जरांगेंची भेट घेऊन बाहेर पडत होत्या त्यावेळी हा सगळा प्रकार घडलाय, काय अधिक माहिती?
नक्कीच जर पाहिलं गेलं तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि त्यामुळे संपूर्ण राजकीय नेते जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी येत असल्याचे पाहायला आहे. आज दुपारी सुप्रिया सुळे जे आहेत त्या मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी आता मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. त्याचबरोबर आमच्या तुमच्या मागण्या त्या सरकारपर्यंत पोहोचण्याचं आमचं काम असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. मुख्यमंत्र्यांना या बाबतीत बोलत असं देखील प्रतिक्रिया जी आहे ती सुप्रिया सुळे यांनी दिल्याची पाहायला मिळाली. मात्र सुप्रिया सुळे यांच्या स्टेजवरती दिसताना मराठा तरुणांनी घोषणाबाजी केल्याची पाहायला मिळाली. आता परत 5 वेळा जे आहे ते शरद पवार मुख्यमंत्री राहिले होते त्यावेळेस काय आरक्षण दिलं नाही असं देखील जबाब जो आहे तो मराठा तरुणांनी सुप्रिया सुळेला विचारण्याचा पाहायला मिळाला. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्यानंतर सुप्रिया सुळे ज्या वेळेस आझाद मैदानाच्या बाहेर पडत होते त्यावेळेस हा तरुण जे आहे ते सुप्रिया सुळे यांच्यावरती काही बॉटल देखील फेकलेले आहेत, निषेध देखील व्यक्त केलेला आहे. कारण तब्बल 5 वेळा खासदार म्हणजे खासदार आपले शरद पवार मुख्यमंत्री राहिले ते देखील मराठा समाजाला न्याय दिला नाही, आता का विचारतात असा प्रश्न जे आहे त्या तरुणाने उपस्थित केल्याचा हा पाहायला मिळालेला आहे.
निश्चित विजय, मात्र सुप्रिया सुळेंनी या आंदोलकांशी काही चर्चा केली का? त्यांनी समजूत काढण्याचा काही प्रयत्न केला का?
नक्की जर पाहिलं तर सुळेंनी संवाद देखील साधलेला आहे आणि या बाबतीत आंदोलनाबाबतीत आमची काय भूमिका आहे, सरकारच्या विरोधात काय हे देखील तिला सुप्रिया सुळे यांनी जे आहे ते संबंधित दिल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आणि त्या ठिकाणी जे तरुण आक्रमक झाले, त्या तरुणाला देखील सुप्रिया सुळे यांनी संबंधित दिलेला आहे.
विजय, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवतेय, कारण पवार गटाचे नेते शशिकांत शिंदे हे आपल्यासोबत जोडले गेले. शशिकांतजी, तुमचं जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. ज्या पद्धतीने आपण पाहतोय की खासदार सुप्रिया सुळे या मनोज जरांगेंची भेट घेण्यासाठी गेल्या होत्या आणि ज्यावेळी त्या बाहेर पडल्या त्यावेळी शरद पवारांविरोधात यावेळी या आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. मोठा रोष या आंदोलकांमध्ये पाहायला मिळाला.
नाही, एक तर असं आहे की आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. लोकप्रतिनिधी म्हणून सुप्रियाताईंनी मनोज जरांगेची भेट घेतली आणि त्यांचे भेट घेणं म्हणजे कोण बाकीचे कोण येत नाही, पण पक्षाच्या नेत्याहून त्या गेल्या ना.
हम्म
आता त्यामध्ये तिथं असलेली लोक काय सर्व पक्षाचे असतात, पण आंदोलनामध्ये आलेले मराठा म्हणून कदाचित काही लोक त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची शिरकाव पण केलेली दिसून येतात.
हम्म
आणि म्हणून असं जरांगे साहेबच स्वतः म्हणाले की अशा प्रकारचं कोण करत असेल तर बरोबर नाही. मला वाटतं की भावना तीव्र आहे.
हम्म
सरकारने जास्त दिवस लांबवण्यापेक्षा आणि हा मराठा ओबीसी वाद वगैरे करण्यापेक्षा ठोस अशा प्रकारची भूमिका घेणं गरजेचं आहे.
हम्म
आणि साहजिकच आहे, 3 दिवस झाल्यामुळे कदाचित कार्यकर्त्यांच्याकडून तिथल्या आंदोलकांकडून काही भूमिका मांडल्या, पण सुप्रियाताईंनी समोर जाऊन त्यांना त्या ठिकाणी त्यांना शांत केलं, त्यांच्याशी भेटल्या, बोलल्या. ठीक आहे, रोष हा असतो, हा सगळीकडे असतो, त्यामुळे काय त्याचं काय आम्ही काय विषय हे घेणं गरजेचं नाही मला वाटतं.
हम्म
तुम्ही पण
निश्चित. हे आंदोलक ज्यावेळी हा सगळा प्रकार घडला त्यावेळी त्यांच्यामधून सातत्याने एक सूर ऐकू येत होता की मराठ्यांबद्दल शरद पवारांनी कधी काही पावलं उचलली नाही, मराठा आरक्षणासंदर्भात काही केलं नाही, त्यामुळे हा सगळा राग होता. त्यामुळे कुठेतरी आता याचा पुढे जाऊन राजकीय दृष्ट्या काही परिणाम होऊ शकतो का?
कळत नाहीये की मला एक सांगा, ओबीसी सरकारच्या विरोधात सरकार म्हणतायत आणि बाकीचे ओबीसी नेते म्हणतात शरद पवारने हे केलं, आणि मराठ्यातले काही लोक म्हणतात आता शरद पवारने केलं, आणि याच्या पाठीमागं आंदोलन करण्यामध्ये शरद पवार आहे.
हम्म हम्म हम्म
नक्की पवार साहेबांचा कुठं रोल आहे मला आता तुम्हीच सांगा आता काय करायचं. दुसरी गोष्ट अशी आहे,
मग पवार साहेब त्यांची भूमिका स्पष्ट का करत नाही? कारण सगळ्या राज्याचंच खरं तर लक्ष याकडे लागलंय की शरद पवार मनोज जरांगेंची भेट नेमकी कधी घेणार आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमकी आपली भूमिका काय मांडणार?
मिनिट आहे का, पवार साहेबांनी आंदोलन करताना जरांगेची भेट घेतली होती ना, आणि पवार साहेब भूमिका मांडाय, पवार साहेब काय सत्तेमध्ये आहेत का?
हम्म
पवार साहेब मुख्यमंत्री आहेत का? पवार साहेबांनी काल अहिल्यानगरमध्ये भूमिका मांडली ना, घटनेमध्ये ते टिकलं पाहिजे.
हम्म
माझं म्हणणं याला उत्तर सरकारने दिलं पाहिजे. सरकार काय बोलतं, मी ओबीसी मधून आम्ही देणार नाही, मग कशातून देणार ते तरी सांगावं ना. मग ते आम्ही इतर सुविधा देतोय, 10% मध्ये आम्ही त्यांना बसवलेलं आहे, इथे बीसीच्या योजना देतोय, हे देतोय, ते देतोय, हे निर्णय होत नाही.
हम्म
नवी मुंबई मला ज्या वेळेला आंदोलन मागं झालं त्यावेळेला नवी मुंबईच्या आंदोलनामध्ये तुम्ही ग्वाही दिली होती, त्याचं काय झालं? त्यावेळेला आंदोलन त्यांना मागे घ्यायला लावलं, त्याच्यावेळेला काय झालं? हा त्यांचा साधा प्रश्न आहे.
निश्चित.
आता तुम्ही चुका करायच्या.
एकीकडे राहुल गांधी म्हणतायत की बिहारमध्ये ओबीसींना आरक्षण द्यावं आणि दुसरीकडे महाराष्ट्रात ओबीसी नेते असं म्हणताय की uddhav thackeray आणि शरद पवारांनी या आरक्षणावरती आपली भूमिका स्पष्ट करावी. मी तुम्हाला विनंती करेल की जी पवार गटाची नेमकी काय भूमिका ही आपण या माध्यमातून स्पष्ट करावी.
अहो, आमचं म्हणणं आहे की आमची भूमिका स्पष्ट करायच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला सत्तारूढ पक्ष मागतोय, तुम्ही एकदा बैठकीला तर बोलवा.
हम्म हम्म
आम्हाला कोणाला बैठकीला बोलवलं जात नाही, आमच्याशी चर्चा केली जात नाही, आम्हाला बाहेरूनच तुम्ही फक्त आव्हान करताय. काय भूमिका आहे, मागे सुद्धा एकत्र चर्चा झाली तेव्हा झाली ना, आम्हाला बैठकीला सुद्धा बोलवत नाही. आम्हाला काय तुम्ही करताय, घडवताय ते आम्हाला माहीत पडत नाही. आमच्या प्रतिक्रिया कशा विचारताय?
हम्म
बरं, ओबीसीना आरक्षण द्यावं, आता ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्यावं, सरकार म्हणतं देणार नाही, आम्ही म्हणतो द्या, तर सरकार देणार आहे का?
हम्म
मग नाही देणार तर कशातून देणार ते तरी सांगाल का नाही?
जी
नाही, राजकारणासाठी मराठा ओबीसी वाद करायचा आणि आमच्या पक्षामध्ये, सगळ्या पक्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका करून गैरसमज पसरवायचा, हे राजकारण करू नये. माझं म्हणणं आहे, दुर्दैवाने हे इतका समाज इथं मुंबईला आलेला आहे.
हम्म
अहो, 2 महिन्यापूर्वी त्यांनी सांगितलं मी येतोय म्हणून, सरकारने हलक्यामध्ये घेऊन गेले. 2 महिन्यापासून जेव्हा सांगितलं तेव्हा का नाही बैठका तुम्ही घेतल्या, का नाही त्यांच्याशी चर्चा केली?
हम्म
आणि ते इतकं झाल्यानंतर सुद्धा अद्यापही त्याच्या बाबतीमध्ये तोडगा तुम्ही काढत नाही. हा सरकारचा फेल्युअर पण आहे, तो आमच्यावर का ढकलताय मला कळत नाही.
निश्चित. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणानंतर सरकार नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं तर खरं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास शशिकांतजी, खूप धन्यवाद आपण जय महाराष्ट्र सोबत साधलेल्या या संवादासाठी. त्यामुळे सरकारनं आम्हाला बैठकीसाठी बोलवावं, आम्ही बैठकीला यायला तयार आहोत, अशी प्रतिक्रिया यावेळी पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी दिली आहे. तर खासदार सुप्रिया सुळेंना मराठा आंदोलकांनी घेराव घातला होता. ज्यावेळी त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली त्यानंतर सुप्रिया सुळेंची गाडी अडवण्यात आली. त्यांच्या गाडीवरती काही आंदोलकांनी बॉटल देखील भिरकावल्या आणि त्यानंतर सुप्रिया सुळेंनी या आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. तर यावर आपल्यासोबत बोलण्यासाठी ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे देखील जोडल्या गेल्या आहेत. सुषमाजी, तुमचं जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. ज्यावेळी सुप्रिया सुळेंनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली त्यानंतर बाहेर आल्यावरती मराठा आंदोलकांनी घेराव घातला आणि पवारांविरोधात, शरद पवारांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
गर्दीचं मानसशास्त्र वेगळं असतं ताई.
हम्म
गर्दीचं मानसशास्त्र हे अनप्रेडिक्टेबल असतं, त्यामुळे कधी काय कुठे घडेल हे सांगता येत नाही.
हम्म
मात्र ज्या पद्धतीने त्यांनी सुप्रिया सुळे यांना प्रश्न विचारले, मला वाटतं हे खूप सकारात्मक चित्र आहे.
हम्म हम्म
गेली 3 दिवसांपासून जिथे देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आंदोलकांची अन्न पाण्याची सगळी रसद तोडली, आझाद मैदानावरील वीज बंद केली, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अत्यंत चिडलेले आंदोलक यांचा सगळ्या संयमाचा बांध फुटतो तो आपल्या हक्काचं माणूस दिसल्यावर.
हम्म
आपल्याला जर भूक लागली तर आपण शेजाऱ्यांवर चिडत नाही, आपल्या घरातल्या आईवर किंवा आपल्या बहिणीवर चिडतो.
मला वाटतं की त्यांची चिडचिड जी आहे ती आपल्या हक्काच्या माणसाजवळ आहे, कारण खरी जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस, ajit pawar किंवा एकनाथ शिंदेंनी त्या मैदानावर जाऊन त्यांची भेट घेण्याची आहे. पण हे तिघेही तिथपर्यंत पोहोचले नाही, कारण हे तिघेही कातड्याचे लोक आहेत. सुप्रिया सुळे आतड्याच्या म्हणून तिथे गेलेले आहेत आणि आपला हक्काची आपली बहीण ज्यांनी मराठा आरक्षणावर सातत्याने संसदेत भूमिका मांडली, त्या जर तिथे पोहोचलेले असतील तर त्यांना हक्काच्या माणसाला प्रश्न विचारणं, त्याच्याजवळ चिडचिड करणं हे स्वाभाविक आहे. उलट ही सकारात्मकता आहे.
सुषमाताई, मात्र सरकारमधले नेते असतील, ओबीसी नेते असतील, हे सातत्यानं म्हणताय की शरद पवारांनी आणि उद्धव ठाकरेंनी या मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती आपली भूमिका स्पष्ट करावी.
काय संबंध येतो? काय संबंध येतो? लक्षात घ्या, उद्धव साहेब हे काही संसदेत कधीही खासदार नव्हते नाही. पवार साहेबांचा पक्ष हा संसदेत बहुमत प्राप्त पक्ष नाही. सुप्रीम कोर्टने दिलेला निकाल ज्याच्या तांत्रिक पेचामध्ये आरक्षणाचा प्रश्न अडकलेला आहे, त्याच्यावर निर्णय घेण्याचा अधिकार हा सुप्रीम कोर्टला समकक्ष असणाऱ्या पार्लमेंटकडे आहे आणि पार्लमेंटमधली जी सत्ता आहे ती भाजपची आहे. त्यामुळे यांनी काही जरी भूमिका घेतल्या तरी त्याला काहीच अर्थ उरत नाही, भूमिका भाजपने घ्यावी लागते. राहिला प्रश्न आमची सहानुभूती किंवा आम्ही काय बोलतोय, तर मला वाटतंय की दोनही पक्षाचे अनेक नेते गेल्या 3 दिवसांपासून आंदोलकांना भेटत आहेत, त्यांच्याशी बोलत आहेत, सातत्याने चर्चा करत आहेत. देवेंद्र फडणवीसांसारख्या मुख्यमंत्र्यांकडून जेव्हा क्रूर चेष्टा चालवली जाते, त्यांच्या अन्नापाण्याची रसद तोडली जाते, त्यावेळेला त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था, त्याची काळजी तीही आमच्याकडून घेतली जात आहे.
निश्चित निश्चित. सुषमाताई, खूप धन्यवाद आपण जय महाराष्ट्र सोबत साधलेल्या या संवादासाठी.